नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला सोनचाफ्याचं झाड दाखवत आहे आणि सोनचाफ्याच्या झाडाची विश्रांती अवस्था कशी असते ते दाखवत आहे. तर विश्रांती अवस्था म्हणजे सुप्त अवस्था आणि झाडाला जेव्हा फुलं कमी असतात, बिया नसतात, कळ्या नसतात, तेव्हा त्याची ती विश्रांती अवस्था असते. तर हा काळ उत्तम असतो कटिंग करण्यासाठी. सोनचाफ्याचा कटिंग करण्याचा कालावधी कोणता असा प्रश्न आहे. तर जेव्हा झाडावरती खूप कमी प्रमाणात फुले असतात, कळ्या असतात आणि झाड त्यावेळेस सुप्तावस्थेत जाते म्हणजे विश्रांती अवस्थेत जाते आणि त्यावेळेस तुम्ही कटिंग करू शकता. तर हा काळ जो असतो तो डिसेंबर ते जानेवारी या महिन्याच्या दरम्यान असतो आणि थंडीच्या दिवसामध्ये हा काळ येतो. तुमच्याकडे जेव्हा हा काळ येत असेल, असा झाड विश्रांती घेत असेल, तेव्हा तुम्हाला ते झाडाकडे पाहूनच समजते. पावसाळ्यामध्ये झाडावरती भरपूर फुले असतात. आता खूप कमी प्रमाणात फुले आहेत आणि इतके बारीक फुलं आहेत, त्या आकाराने सुद्धा पाकळ्यासुद्धा खूप बारीक आहेत. त्यामुळे तुम्ही ते झाडाची अवस्था समजू शकता आणि पाहू शकता. कटिंग कशी करायची हा व्हिडिओ अपलोड आहे, तो पाहून तुम्ही कटिंग करू शकता. आणि हा काळ झाडाची कटिंग करण्यासाठी उत्तम असतो. जर तुमच्या झाडावरती अजिबात फुले नसतील, बिया नसतील आणि कळ्याही नसतील, नवीन कोंब फुटत नसतील, तेव्हा तुम्ही झाड कटिंग करू शकता. आणि झाड कटिंग केल्यानंतर त्याची ग्रोथ चांगली होते आणि जास्त फुलं येण्यासाठी झाड तयार होतं. तर ह्या झाडाची फुलेसुद्धा खूप छोटी झालेली आहेत, त्यांच्या पाकळ्यांचा आकारसुद्धा खूप छोटा आहे. याच्या अगोदर हे मी झाड दाखवलं होतं, त्यावेळेस तुम्ही ते फुलांनी आणि फळांनी, बियांनी भरपूर असं लगडलेलं तुम्ही ते पाहिलेलं आहे झाड. हे झाड माझ्या मैत्रिणीचं आहे आणि याच्या अगोदर पाहिलेलं झाड तुम्ही पाहू शकता पुन्हा. आणि आत्ताचा हा फरक तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला लगेच कळून येईल की हे झाड विश्रांती अवस्थेमध्ये गेलेलं आहे आणि त्यामुळे त्या झाडाकडे पाहिलं की तुम्हाला लक्षात येऊन जाईल की आता याची कटिंग करायची आहे. जेव्हा झाडावरती फुलं नसतात, बिया नसतात, कळ्या नसतात, तेव्हा झाडाची कटिंग करायची आहे. आणि तो काळ तुमच्याकडे जेव्हा तुमच्याकडे असं वातावरण होत असेल तेव्हा तो तुमचा झाडाचा विश्रांती काळ असतो आणि त्यावेळेसच तुम्ही कटिंग करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.
झाडांवरती फुले सुद्धा खूप कमी आहेत आणि फुलांचा आकार सुद्धा खूप बारीक आहे, पाकळ्यांचा आकार बारीक आहे.